परत आलो आता आपण जो कौल देणार तो शिरसावंद मानून परत लढणार. रमेश कदम. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीसची थोड्याच दिवसात आचारसंहिता लागणार असून आचारसंहितेपूर्वीच माजी आमदार रमेश कदम यांनी मोहोळ मतदारसंघात लोकांचा कौल जाणून घेण्यासाठी आमदार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये केलेल्या कामाचा आढावा डिजिटल स्क्रीनद्वारे जनतेसमोर मांडण्यास सुरुवात केली आहे. पहिल्या दिवशी पंढरपूर तालुक्यातील चळे, आंबे, आंबे चिंचोळी, सरकोली, ओझेवाडी, नेपतगाव, शंकरगाव, नळी, फुलचिंचोली, तारापूर, उत्तर सोलापूर तालुक्यातील गावडी दारफळ, भायगाईवाडी, कवटाळी, कळमन, वडाळा, नान्नज, अकोलीकाठी, बीबी दारफळ, रानमसले, शेरेवाडी, सावंतवाडी, मोरवंची, मोहोळ तालुक्यातील येवती, पापरी, खंडाळी, आष्टी, देवडी, वाफळे, सिद्धेवाडी, शेटफळ, वैरागवाडी, कुरणवाडी, तेलंगवाडी, शेज बाबुळगाव, अंकोली, वरकुटे, सौदने, तांबुळे, कुरल, विरवेडे बुद्रुक, शिरापूर, पीर टाकळी, शिंगोली, तरडगाव, कामती बुद्रुक, कामती खुर्द इत्यादी एकूण शेहेचाळीस गावातील लोकांची एकत्र प्रतिक्रिया आली की रमेश कदमच आमचा पक्ष. रमेश कदम साहेब ज्या ही पक्षात किंवा अपक्ष जरी विधानसभेला उभा राहिले तरी आमचे मत रमेश कदम साहेबांनाच असेल, कारण त्यांना सन दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये फक्त सात ते आठ महिन्याचा कार्यकाल मिळाला. त्या कार्यकालमध्ये त्यांनी मतदारसंघात मागेल त्या पाणी या संकल्पनेतून साडेतीनशे बोर मारून दिले. मागेल त्याला रस्ता या संकल्पनेतून स्वखर्चाने रस्ते करून दिले. मोहोळ नगरपरिषद हद्दीतील गायकवाड वस्ती येथील कॅनल खोलीवरून करून अंदाजे साडेतीनशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणले. म्हणूनच पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला रमेश कदम साहेबच आमदार हवेत. दोन हजार चोवीसला नक्कीच रमेश कदम विजयी होतील व आमच्या समस्या सोडवतील, अशी प्रतिक्रिया जनतेने दिली.
उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव येथे माझे नाव सिद्धेश्वर श्रीहरी रुपनर. कारण राजका राजकारण करत असताना समाज करणारा अ, करणारा एक माणूस म्हणून आपला माणूस, आपला हक्काचा माणूस माजी आमदार मोहोळचे रमेश भाऊ कदम. कारण रमेश भाऊ कदमबद्दल मला एक सांगायचं वाटतं की दोन हजार चौदा आणि पंधरा साली या बाणेगावाला दोन हजार आठ साली एक घटना वाईट घडली की बाणेगावातली पत्रे वास पूर्ण कुटुंब अ, जमीनदोस्त झालं पत्र उडाल्यामुळं. कारण त्या कारणामुळे मी फक्त एक रमेश भाऊला कदम स्वतः मी सिद्धेश्वर या नात्याने मी फोन केला की भाऊ, बाणेगावला असं असं पत्र वासं उडाले, तर भाऊनी सकाळ उठून अडीचशे पत्रा, अडीचशे वा अडीचशे वाजता तात्काळ उपलब्ध केला आणि बाणेगावचे भिवाजी खारे यांचा मृत्यू झाला. कारण मृत्यू झाला त्यावेळेस त्या मुलीच्या शिक्षणासाठी ब- आमदार साहेबांनी त्यांच्या स्वखर्चातून मदत केली. कारण असा आमदार आमच्या बाणेगावला आतापर्यंत मिळाला नाही आणि मिळणार बी नाही.
दुसरी गोष्ट, राजकारण करत असताना सामाजिक कामाचं करणारा एक नेता म्हणून एक रमेश भाऊ कदमची छाप आहे. कारण त्यावेळेस पिण्याच्या पाण्यासाठी टंचाई होते, टंचाई पाणी असल्यामुळे रमेश भाऊ कदम यांनी सात बोर एका दिवशी मारल्या. फक्त ही रमेश भाऊ कदमने मारला. ते माणूस कुणाला ऐकत नव्हता, कुणा काय नव्हता, फक्त त्याच्या ताकदीनं, त्यांच्या हुशारीनं. असा रमेश भाऊ कदम यांना भाऊला माझी एक विनंती आहे, भाऊ तुम्ही पुन्हा एकदा उभा राहा. बाणेगाव तुमचं लीड देशावर सिद्धेश्वर पुन्हा गप बसणार नाही, कारण परवा तुमची मी अकलूजला भेट घेतली, असा नेता हातात दिला, कारण भाऊचं काम चांगलं आहे. रमेश भाऊ कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.